स्वामी भक्तांनो, आज स्वतः देव तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही. याच फोनवरून आनंदाच्या बातमीचा फोन तुम्हाला येणार आहे. कितीही मोठी इच्छा पूर्ण तुमची होणार आहे. भयंकर आजार, शत्रू, भांडण, कर्ज, दारिद्र्य, भीती हे सर्व काही आज जळून जाणार आहे. तुमच्या मार्गात कुणीही आडवं येणार नाही. येत्या 3 तासात तुम्हाला आनंदाच्या बातमीची रिंग वाजणार आहे. ज्यांनी तुमचं वाईट केलं आता तेही रडणार आहेत. सर्वांनी साथ सोडली तरी पण देव तुमची साथ कधीच सोडणार नाही. तुमच्या रडक्या भाग्यात चमत्कार नाही झाला तर सांगा. चिंता करणे सोडा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जर तुम्हाला हिऱ्याची पारख करायची असेल तर अंधार होण्याची वाट पहा. उन्हामध्ये तर काचेचे तुकडे सुद्धा चमकतात. दिलेला शब्द आणि वेळेला उपयोगी पडलेल्या माणसाला कधीही विसरलं नाही पाहिजे. वेळ ही नक्की बदलते, फक्त तुम्हाला वेळेला थोडासा वेळ द्यावा लागतो. अशा लोकांची कधीच इज्जत करू नका ज्यांचं वागणं हे कुत्र्यापेक्षा वाईट आहे. अपेक्षा नाही तर स्वतःच्या जिद्दीवर जगा, कारण अपेक्षा ह्या दुसऱ्यांकडून केलेल्या जातात. तुम्ही चांगले कर्म करून सुद्धा लोक तुमच्याबद्दल वाईटच बोलत असतील तर एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक काय म्हणतात या गोष्टीवर तुम्ही लक्ष देऊ नका. फक्त तुम्ही तुमचं कर्म करत राहा. आज नाव ठेवणारी हीच लोक उद्या तुमचे गोडवे गातील. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. पैसा वर बरोबर नेता येत नाही, पण हे नाही की जिवंतपणे पैसाच उपयोगी पडतो. त्यामुळे वेळेला, पैशाला, माणसांना वेळोवेळी जागोजागी किंमत द्या. लोक कधीही बदलत नसतात, फक्त अंतर वाढवतात. जेव्हा त्यांचा स्वार्थ पूर्ण होतो तेव्हा ते नवीन रस्ते आपले करतात. त्यामुळे गरजेपेक्षा जास्त कुठेही तुम्ही झुकू नका आणि जिथे गरजच नाही तिथे अजिबातच थांबू नका. पैसा म्हणतो, भलेही तुम्ही मला वर घेऊन जाऊ शकत नाही, पण जोपर्यंत तुम्ही खाली आहात तोपर्यंत मी तुम्हाला नक्कीच वरती घेऊन जाऊ शकतो.
सगळं ठीक होण्याची वाट पाहत बसाल तर बसूनच राहाल. तुम्ही स्वतः हिंमत करा, स्वतः उठा आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हीच स्वतः सगळं काही ठीक करू शकता. जर तुम्ही प्रयत्न केले, प्रयत्न करून जर तुम्ही एक पाऊल टाकलं तर देव तुमच्याकडे 100 पावले टाकत असतो. पण जर तुम्ही सर्व काही देवाच्या भरवशावर ठेवून बसलात तर तुम्ही तुमच्या आयुष्यात एक पाऊल सुद्धा काय, तुम्ही जागचे हलू सुद्धा नाही शकणार. नेहमी संघर्ष करत असताना माणूस एकटाच असतो, पण सफलता मिळाल्यानंतर सगळं जग त्याच्याबरोबर असतं. जेव्हा कोणी तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तेव्हा शांत राहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. माणूस पण खूप विचित्र आहे. अपेक्षा तर माणसांकडूनच ठेवतो आणि तक्रार मात्र देवाकडे करतो. खऱ्या अर्थाने आयुष्य तर तेव्हा बदलतं जेव्हा ते लोक बदलतात ज्यांना आपण आपलं आयुष्य समजत असतो. तो काळा कुट्ट अंधार असतो ज्यामुळे आपल्याला उजेडाची किंमत समजते. त्यामुळे आपल्या आयुष्यात कितीही खडतर प्रवास असला, कितीही संकटे आली, दुःख आली, वादळे निर्माण झाली तरी डगमगून जाऊ नका. खंबीरपणे एक एक पाऊल टाकत पुढे चला आणि हा विश्वास तुमच्या मनात राहू द्या की माझी स्वामी, माझी स्वामी आई या पूर्ण ब्रह्मांडाची शक्ती माझ्या पाठीशी आहे, तर मला घाबरण्याचे काय कारण. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. कोण लायक आहे आणि कोण नाही हे फक्त आणि फक्त वेळच सांगू शकते. त्यामुळे वेळेला सुद्धा थोडीशी वेळ तुम्ही द्यायला पाहिजे. तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीही बदल होणार नाही जोपर्यंत तुम्हाला स्वतः बदलण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, स्वतः बदलण्याची मानसिकता ठेवा. स्वतःबरोबरच जर मैत्री केली तर तुम्हाला समजेल की तुमच्यापेक्षा जास्त चांगलं तुम्हाला कोणीही समजून घेऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःची छंद जोपासा, आवड जोपासा. सहन करत राहिलो तर लोक आपल्याला कमजोर समजतात आणि आपण आवाज उठवला तर ते आपल्याला बेशिस्त समजतात. त्यामुळे जागोजागी वेळोवेळी बोलायला शिका. कोणाचाही विश्वास हा उगाचच तुटत नसतो, कारण त्यांनी पाहिलेलं असतं की आपल्याला सोडून आपल्याच लोकांनी परक्या लोकांना कसं आपलं केलेलं असतं.
जेवढं तुम्ही दाखवता त्याच्यापेक्षा जास्त तुमच्याजवळ असलं पाहिजे आणि जेवढं तुम्हाला माहीत असतं त्याच्यापेक्षा कमी तुम्ही बोलले पाहिजे. एकदा तोंडातून शब्द निघाला तर वापस घेता येत नाही. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी तुम्ही दहादा विचार केला पाहिजे. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. तुम्ही अशांत याचमुळे आहात, जे गरजेचे नाही त्याच्या मागे तुम्ही पळत असता. देवाने आपल्याला एवढे सुंदर आयुष्य दिले आहे ते तुम्ही आनंदाने भरभरून जगा. लोक जर बदलत असतील तर त्यांना बदलू द्या. सगळे तुमच्या मागे मागे येतील, फक्त चांगली वेळ तुम्ही येऊ द्या. माणूस नेहमी अशाच लोकांसाठी रडतो ज्यांना त्याच्या आयुष्यामध्ये खास जागा असते. रागामध्ये बोललेला एक कठोर शब्द इतका विषारी असतो की तुमच्या हजार गोड बोलण्याला एका क्षणात तो नष्ट करत असतो. त्यामुळे शब्द हे जपून वापरा. लोकांनी ओळखण्याचं बंद करण्यापूर्वी स्वतःची ओळख तुम्ही तयार करा. लोक जे चुकीचे सिद्ध झाल्यानंतर सुद्धा माफी मागत नाहीत, उलट तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्यासाठी त्यांची संपूर्ण ताकद ते लावत असतात. तुम्ही प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवा आणि फक्त योग्य वेळ येण्याची वाट पहा. जर लोक तुम्हाला कमी लेखत असतील त्यांच्यापेक्षा, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा वरचढ आहात. स्वामी भक्तांनो, कर्म चांगले करा, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि तुमचे आयुष्य हे तुम्ही आनंदाने जगा. आयुष्य जगायचं असेल तर त्रास हा होणारच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. धन्यवाद.